श्री स्वामी समर्थ. swami shidori या चॅनलमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. संयमाचा चातुर्मास सुरू आहे आणि सृष्टीचे पालन करते भगवान श्री हरी विष्णू क्षीरसागरामध्ये शेषनागावर 4 महिन्यांसाठी घोर निद्रेमध्ये जातात. हा त्यांचा विश्रांतीचा काळ असतो, त्यामुळे त्याला योगनिद्रा म्हणतात. या कालावधीमध्ये प्रत्यक्ष त्यांची पत्नी साक्षात माता लक्ष्मी त्यांची सेवा करून आपला पत्नी धर्म निभावत असते. आपण तर संसारिक आणि सर्वसाधारण माणसं आहोत, तेव्हा आपण सुद्धा या चातुर्मासाच्या कालावधीमध्ये म्हणजेच भगवान श्री हरी विष्णू जरी निद्रेमध्ये असले तरी त्यांच्या नावाने आपण काही सेवा उपासना केल्या तर नक्कीच फलदायी ठरतील. फक्त मनामध्ये कोणत्याही प्रकारचे किंतु परंतु न ठेवता मनोभावे श्रद्धेने त्यांची सेवा करा. भगवान श्री हरी विष्णू कोणत्या ना कोणत्या रूपामध्ये दर्शन देतील आणि आपल्या मनातील इच्छा पूर्ण करतील, यात काही शंका नाही. आता तुम्हाला चातुर्मासामध्ये कोणत्या सेवा करता येतील ते आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तुम्हाला जमत असतील तर सगळ्या सेवा करा, नाही तर कोणती एक सेवा केली तरी चालेल. पण तुम्ही जी कोणती सेवा कराल ती तुम्हाला पूर्ण 4 महिने करायची आहे. कोणती एक सेवा 4 महिने केली तर तुमच्या मनातील इच्छा भगवान श्री हरी विष्णू नक्की पूर्ण करतील. तुमच्या सेवेमध्ये सातत्य ठेवा. हा 4 महिन्याचा कालावधी आहे, त्यामध्ये मासिक धर्म सुतक आलं तर किंवा अजून काही अडीअडचणी आल्या तर सेवा करू शकत नाही. व्हिडिओ पाहत असताना कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. आषाढ महिन्यात येणाऱ्या कर्क संक्रांतीला उत्तरायण पूर्ण होऊन दक्षिणायन सुरू होतो, म्हणजेच काय तर देवांची रात्र सुरू होते. आता सांगायचं झालं तर प्रत्येकाला काही ना काही वाईट सवय ही असतेच आणि आपल्याला माहीत असतं ही सवय मला वाईट आहे ती, पण कधी कधी आपण ती सोडू शकत नाही. 1-2 दिवस आपण ती सोडायचा प्रयत्न देखील करतो, पण आपल्या मनावर आपला संयम नसल्यामुळे आपण ती परत सुरू करतो. पण तुम्हाला आयुष्यात आरोग्याच्या दृष्टीने किंवा समाजात पुढे जाण्याच्या दृष्टीने 4 महिन्यात सेवा करायची आहे हा उद्देश मनात ठेवला तर तुमच्या वाईट सवयी तुम्ही नक्की सोडवू शकता. चातुर्मासात तुमच्या वाईट गोष्टींना पूर्णविराम देण्यासाठी फलदायी ठरू शकतो. आता या चातुर्मासाच्या 4 महिन्यांमध्ये काय काय करायचं याची माहिती जाणून घेऊया. 4 महिनेच म्हणजे दररोज तुम्ही तुळशीपुढे हळदी कुंकवाने स्वस्तिक काढू शकता. त्यानिमित्ताने तुमचं हळदी कुंकवाचं व्रत पूर्ण होईल. 4 महिने दररोज शिवलिंगावर दुधाने अभिषेक करू शकता. दररोज भगवान शंकरांना, भगवान विष्णूंना किंवा बाळकृष्णाच्या मूर्तीला तुळस अर्पण करू शकता. त्यांना तुळस अत्यंत प्रिय आहे. दर मंगळवारी किंवा शुक्रवारी सवाष्णी स्त्रीची ओटी भरावी. 4 महिने ब्रह्ममुहूर्तावर उठून सूर्याला अर्घ्य द्यावं, जेणेकरून तुम्हाला चांगल्या आरोग्याची प्राप्ती होईल, तुमचा आत्मविश्वास वाढेल, कामात यश मिळेल आणि तुमची उत्तरोत्तर प्रगती होईल. सकाळी सूर्याला अर्घ्य दिल्यानंतर 108 वेळा ओम भू भुव स्वाहा तस्य वितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात् या गायत्री मंत्राचा जप करा. दररोज दिवे लागण्याच्या वेळेला तुळशीजवळ तुपाचा दिवा लावा. तुपाचा दिवा शक्य नसेल तर तेलाचा दिवा लावू शकता, पण त्याच्यामध्ये न विसरता चिमूटभर हळद टाका. या 4 महिन्यात दिवे लागणीच्या वेळी कोणी आलं तर त्यांना काही खायला दिल्याशिवाय पाठवू नका. भगवान श्री हरी विष्णू तुम्हाला कोणत्याही रूपात भेटायला येतील किंवा कोणत्या रूपात दर्शन देतील हे सांगता येत नाही.
त्यामुळे कोणत्याही व्यक्तीचा किंवा पाहुण्याचा अपमान करू नका. 4 महिने कोणत्याही मंदिरात जाऊन 11 वेळा प्रदक्षिणा मारा. 4 महिने दररोज पुरुष सूक्त किंवा स्त्रियांनी श्री सूक्त, जिला महालक्ष्मी सूक्त सुद्धा म्हणतात. रोज सकाळी विष्णू सहस्रनामाचा पाठ करा. विष्णू सहस्रनामाचा पाठ आपल्याला सूर्योदयाच्या वेळी शांत वातावरणात करायचा आहे. त्यावेळी आपण तो केला तर भगवान श्री हरी विष्णूंची कृपादृष्टी आपल्यावर होते आणि प्रत्येक कामात यश आपल्याला मिळते. हा अनुभव तुम्ही स्वतः घेऊन बघा. श्रावण महिन्यात म्हणजेच प्रदोष काळात सूर्यास्त होण्यापूर्वी 45 मिनिटं आणि सूर्यास्त झाल्यावर 45 मिनिटं महामृत्युंजय मंत्राचा जप करायचा. त्यामुळे आपल्या कुटुंबावरचे अरिष्ट संकट टळते, कोणतेही विघ्न येत नाही, कोणाचाही अपमृत्यू होत नाही. याचा अनुभव घेऊन बघा. कुटुंबात सुखशांती सुद्धा येईल. 4 महिने तुम्हाला मांसाहार करता येणार नाही, कारण जास्तीत जास्त कालावधी व्रतवैकल्यांचा असल्याने 2-4 दिवस गेले की लगेच एखादा सण हजर होतो. त्यामुळे तुम्ही मांसाहार न केलेला बरा, जेणेकरून घरातलं पावित्र्य राखलं जाईल. 4 महिने जमेल तेवढी गोमातेची सेवा करा. या 4 महिन्यात मंगळवारी, शुक्रवारी, अष्टमी, नवमी या दिवशी तुमच्या कुलदेवतेची सुद्धा कुंकुमार्चन करून सेवा करू शकता. यामुळे तुमची कुलदेवता प्रसन्न होईल आणि तुमच्या कुळाचं रक्षण करेल. चातुर्मासात तुम्ही कोणत्या सेवा करतायत आणि अजून कोणत्या सेवा करता येतील ते कमेंटमध्ये नक्की सांगा. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, कमेंट नक्की करा. श्री स्वामी समर्थ.